नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला परत त्याच योजनेवर, योजना कुठली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर त्याच योजनेवर आपला आजचा व्हिडिओ आहे. तर थोडी तब्येत डाऊन असल्यामुळं मी असं कॅमेऱ्यासमोर व्हिडिओ बनवलेला नाही, अशा पद्धतीने बनवला आहे, कारण खूप महिलांचे मला कॉल येतात. काही कारणास्तव माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मी फॉ फोन रिसीव्ह नाही करू शकले, म्हणून अशा पद्धतीने मी आज व्हिडिओ बनवला आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा व्हिडिओसुद्धा आवडेल आणि तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरावर आपला आजचा व्हिडिओसुद्धा आहे. तर मला बऱ्याच महिलांचे प्रश्न आले होते की मॅडम आमचा फॉर्म भरला आम्ही, तर आम्हाला हा मेसेज आला, आम्हाला तो मेसेज आला. अशा प्रकारे महिलांनी बऱ्याच मला मेसेज पाठवले आहेत. त्यांना जो मेसेज आलेला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, जेव्हा त्यांनी फॉर्म भरलेला भरलेला होता त्यावेळेस, तर त्या संदर्भामध्ये आपण थोडक्यात उत्तर देणार आहे मी. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप नका करू. तर हा जो मेसेज तुम्हाला दिसत आहे, तर तुम्ही पाहत आहात तिथं की ॲप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भरला आहात त्यावेळेस तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्णपणे या ठिकाणी सक्सेसफुली म्हणजे पूर्णतः सबमिट झालेला आहे असा मेसेज आहे हा. आणि इथं मी ॲप्लिकेशन नंबर वगैरे हाईड केलेला आहे, नको दिसायला म्हणून. ज्या पण महिलांना असा मेसेज आलेला असेल त्यांनी काळजी करायचं काही कारण नाही. नेक्स्ट तुमचा फॉर्म चेक होईपर्यंत तुम्हाला थांबावं लागणार आहे. नंतर नेक्स्ट अपडेट जी काही असेल तुमच्या मोबाईल नंबरवर मेसेज येणार आहे. पुढचं जे तुम्हाला दिसत आहे ते ॲप्लिकेशन पेंडिंग दिसत आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही फॉर्म भरला आहे पण अजून तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे, म्हणजे तो पुढे गेलेला नाही चेकिंगसाठी, असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळं महिलांनी इथंसुद्धा घाबरायचं कारण नाही. तुमचा फॉर्म पुढे जाईल आणि चेक होईल तेव्हा जो काही मेसेज ये असेल तो तुम्हाला येईल. आत्ता सध्या तुमच्या फॉर्मचं स्टेटस हे पेंडिंग दिसत आहे, ह्याचा अर्थ असा होतो. त्यामुळं ज्या महिलांनी मला हा प्रश्न विचारला आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आहे हे. पुढचा जो मेसेज आलेला आहे तुम्हाला तो आहे ॲप्लिकेशन इन रिव्ह्यू म्हणून. इन रिव्ह्यू म्हणजे काय, तुमचा फॉर्म अजून चेक झाला नाही, तो इन रिव्ह्यूमध्ये आहे. त्यामुळं इथेही महिलांनी काळजी करायचं कारण नाही. जसा तुमचा फॉर्म चेक होईल, जो काही तिकड जे काही तिकडचं अपडेट असेल ते तुम्हाला येणार आहे जेव्हा तुमचा फॉर्म चेक होईल. त्यामुळं इथेही काळजी करू नका, रिलॅक्स राहा. आता पुढचा मेसेज ज्या महिलांना आला असेल त्याचा अर्थ असा आहे की तुमचा फॉर्म जो आहे म्हणजे ॲप्लिकेशन अप्रूव्ड, म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्णपणे चेक झालेला आहे आणि तुम्ही या योजनेच्या पात्र आहात या मेसेजचा असा अर्थ होतो. तर तुम्ही काही काळजी करायचं नाही, तुम्हाला जो काही मेसेज असेल किंवा जे काही तुमच्या अकाउंटला पैसे असतील ते सुद्धा येऊन जातील. आता फक्त तुम्ही शांत राहायचे, कारण तुम्ही या योजनेच्या पात्र झालेल्या आहात. तर ज्या महिलांचा मला हा प्रश्न होता त्यांच्यासाठी हे उत्तर आहे त्यांच्या प्रश्नाचं.
तर ज्या महिलांना हा मेसेज आला असेल की ॲप्लिकेशन रिजेक्टेड, त्या महिलांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि का रिजेक्ट झालेला आहे तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जर नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरलाय किंवा वेबसाईटवर फॉर्म भरलाय तर त्या ठिकाणी तुम्ही ज्या मोबाईल नंबरवरनं फॉर्म भरून लॉग इन केलं असेल फॉर्म भरण्यासाठी त्या मोबाईल नंबरवरनं परत लॉग इन करायचं आहे त्या ठिकाणी. आणि तुमचा फॉर्म का रिजेक्ट झाला त्यांनी पूर्ण तुम्हाला मॅसेजद्वारे पण कळवलं असणार आणि तिथं तुम्हाला ॲपवर पण दिसणार. जर तुम्हाला एडिटचं ऑप्शन असेल तर फॉर्म एडिट करून जे काही तिथं डॉक्युमेंट चुकीचे आहेत ते बरोबर करून तुम्ही रिकरेक्शन करून ते फॉर्म परत सबमिट करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन आला असेल तर तुम्ही परत नवीन फॉर्म भरू शकता. पण जर हे दोन्ही ऑप्शन तुम्हाला असतील तरच तुम्ही हे करू शकता, अन्यथा करू शकत नाही. तर ते पहिले तिथे तुम्हाला ऑप्शन काय दिला आहे त्यांनी ते पहा आणि त्याच्यानंतर तुमचा फॉर्म नंतर सबमिट करा आणि यावेळेस काहीही चूक करू नका. तर ही माहिती तुम्ही विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरावरतीच मी दिलेली आहे, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले असतील. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत मिळेल. आज तब्येत खराब असल्यामुळं मी ऑन कॅमेरा व्हिडिओ बनवलेला नाही मी अशा पद्धतीने, कारण खूप महिलांचे मला मेसेज आणि कॉल होते आज. जेवढे उत्तर मला देता येतील तेवढे दिले, पण काही महिलांचे कॉल मी उचलू नाही शकले, त्यामुळे मी अशा पद्धतीने व्हिडिओ आज तुमच्यासाठी शेअर करत आहे. तर नक्कीच परत भेटूया याच योजनेवरती तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलला शेअर जरूर करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तळागाळापर्यंत हा व्हिडिओ आपला पोहोचेल आणि सर्वांना आपल्या माध्यमातून जी काही मदत हवी आहे ती मिळेल. बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसेसुद्धा आले, ज्यांच्या आले नाहीत त्यांनी काळजी करू नका, तुमच्याही अकाउंटला पैसे येतील जर तुम्ही या योजनेच्या पात्र असाल तर. चला परत भेटूया. धन्यवाद.